लय वाईट वाटतंय माहितीये का त्याला बघून, काय बिचाऱ्याच्या पाठीमागे लागले.
काय लागलंय पाठीमाग? हा.
पायाला काय झाले?
पायाला नाही काय झालेलं, ते दाखवायचं आहे हो आपल्याला. जरा शंका वाटते पायाची, पाय पण लागला चेक करतो की.
हो का?
हो, तर तुम्हाला व्हिडिओ घेतोय. तर या ताई आहे त्या. ताई, तुम्ही कालगावमधनं आहे ना? हे बाजीला बघा आलेला काळेवाडी.
हो हो हो.
तर तर बाजीसाठी आपलं बारकं बाळ असते तसं ताई मागायच्या बाजीवर बोलते त्यांनी.
हो हो काळेवाडी.
हो बाबा, हो का डोळ्यातनं पाणी येतंय.
हो, बघितलं की हो.
रडतो रे आपण.
हे बघा, आमचे हे सुद्धा रडायला लागले.
आयला काय या बाजीचं, अहो त्या मनाली ताई द्या, त्या पण लय भावूक झाले त्या.
अरे नको रे, असं असं नको करू.
काय रडतायत अहो ते.
नाही काय बाजी.
काय काळजी करू नका, होईल व्यवस्थित. हा?
होय होय, त्याला देत.
डोळ्यात
डोळ्यातनं पाणी आले ते.
नको, मला बघूच वाटत नाही, नको हे करू.
सांभाळा बरं का व्यवस्थित बाजीला, त्याला काय होतंय काय नाही ते. खरंच आम्ही करू मदत तुम्हाला सर.
हो, अहो काय सांगू, आम्हाला झोप लागेना त्याला. आता आजच नेणार होतो दवाखान्यात, तर त्यांनी सांगितलं मंगळवारी या म्हणून. मग म्हटलं आता काय चालतंय म्हटलं.
आणि कसं होतंय माहितीये का, त्याची उंची जास्त असल्यामुळे त्याला वाकून खायला पण त्रास होतोय.
हो, त्याची आता ट्रीटमेंट झाली का नाही ते आम्ही तर जरा उंची गव्हाण करून घेणार आहे त्याच्या उंचीची इथं त्याच्यासाठी.
बरं बरं, ऐकतोय ऐकतोय बघा ना कसा तो आवाज कानावर घेतोय कसा.
बाजी.
दादा, ते काय कमी करा तुम्ही मला त्याची उंचीची?
इथं एक उंचीची गव्हाण करणार आहे हो त्याच्यासाठी, उंची जास्त आहे म्हणून वाकायला लागते ना त्याला जास्त. त्याला केल्यानं.
किती खर्च करा असं काही ना, मी तुम्हाला देतो पाठवून. मला तेवढं सांगा तेवढं त्याचं किती येते चार्जेस.
हा.
पाठवून पैसे.
<laughs> आईला
त्यासाठी करून घ्या तेवढं उंचीसाठी हा.
हो हो, चालतं. नाही केलेलं त्याच्यासाठी हो, काही त्याच्यासाठीच केलेला आहे स्पेशल. हो, काही दिसतंय का ते? तर तो काय करायला लागला, तो लागला पाडायला शेंगानं.
हा हा हा.
हा हा.
त्यामुळं म्हटलं आता त्याला ते ह्याचेच करून घेतो गावान आपली विटाची वगैरे सिमेंटमध्येच.
चालेल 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 की दादा, ऐका ना, त्याला काय खर्च येईल तुम्ही सांगा मला, मी लगेच तुम्हाला सेंड करतो हा.
नाही नाही, तुमच्या यानं पाठवा. खर्च काय आम्हाला अजून माहितीच नाही हो किती खर्च येईल काय. तुमच्या यानं पाठवा.
ते कारण त्याच्या गावात किती येते खर्च तेवढं सांगा, मी तुम्हाला सेंड करतो पैसे लगेच.
बरं बरं, चालतं चालतं, हा बरं चालतं.
दोन्ही तुम्हाला तेवढं हे करा.
हा.
त्याचं हे करा.
नाही, त्याची ट्रीटमेंट होऊ दे पहिले आधी.
हो हो, ट्रीटमेंट झाली होच की. त्याला आता पूर्ण कव्हर करूनच बाहेर काढणार त्याला.
हो हो हो.
त्याला बघायचं आहे काय ताई?
रायबा दाखवा की आपला रायबा.
रायबा शेड आता आहेत ते नव बघायचं आहे काय कसा करतोय?
हो हो हो.
हा, ते तर हात लागले हो का इथं ही.
नको, बघितलं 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 मी तो व्हिडिओ मध्ये बघितलं, खाली बसतोय.
हा, इथं वशीड जरा जरी टच झाला ना मागं खालीच बसतोय.
नको त्याला सारखा त्रास द्यायला नको, काय होतंय ते डॉक्टरच सांगतील.
हो हो.
तो खातोय पितोय का व्यवस्थित?
हो, खातोय खातोय आता.
हा ब्रह्मा ना?
हा ब्रह्मा शेड हो काही मारायला लागलाय आता, काय बोलायचं.
हो, ब्रह्मा.
पण आजारी होता ना मध्ये खूपच.
हो, इकडं.
काय झालंय आपल्या दावणीला खरंच दादा, नजर लागले बरं का.
होय, इकडं येऊ भारत शेठ.
बाबरे आपला तिकडे दिला तुम्ही?
हा.
बाबऱ्याला सांभाळायला दिला ना?
हो, बाबऱ्या दिला तिकडं, लागला बाबरे सुराला. ह्यो सम्राट.
सम्राट.
हा, आणि इकडं शेठ, सगळ्यांचं लाडकं शेठ. हो, हय बाळा, शिपूट खायला लागलाय बघा.
रायबा.
अय अरे शिपूट सोड, <laughs> शिपूट खातो या.
आई काय म्हणते? सोनुल्या, सोनुल्या.
येईल आता ते येईल.
ए सोनुल्या, सोनुल्या, पिटुकल्या, काय रे रायबा?
आल.
रायबा, ए रायबा, आई कुठे आई?
या लागले, या लागल्या, ती पण या लागल्या.
हा, बरं बरं, चालेल.
चालते चालते ताई, ठेवू का?
हो, ठेवा ठेवा.
हा. हे विठू, चला गे वैरण अनेक चला. अय बाबा, काय ह्याच्या कधी लाडाला येतोय, कधी मारा येतोय, ह्याचं गणितच कळना. ह्याच्या कडेला राहून राहून ह्यो पण शिकायला लागला बरं का. हा, तिनं का लोय एवढा ढिला बांधावी याला, दोघांची हुजत लागेल. हे चला. ए बाबा, लका काय तुझं चाललंय? तू तेवढा बाबा आई करू नको, नाही तुझ्या आम्ही ते बिंदास तुझ्याकडे. तेच की, आणि जे शेंगा आहे तो वांगा. होय, त्याला टाप एकदा घातलेला निघाला, टापच घालायला बाबऱ्याला बसला आता टाप. सगळ्यात रायबाला टाप खट बसतोय, पहिल्यांदाच घातलेला त्याच्यात. चला आता वैरण आणतोय बाबा. गपरे पिल्या. रायबा शेठ, अरे वा, सगळी चोळायसाठी जवळ इथल्या. आता ह्यो शेठ येतो का बघा जवळ, नाही येणार मला विचारायची या. हा, ओकेच ना, मारच खाल्ला असता, चालला असता जवळ. आणि त्यानं काय केलं बघा, योगा गावान घासून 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 विटपर्यंत आणल्या पाक. चला.
उद्या बाजीला घेऊन जाणार आहे ना?
आता आज दिवसभरात लय वेळा बोललोय, बाजी उद्या जाणारच आहे. त्यासाठी तयारी चालली, वैरण बिरण आणायची.
सगळी सगळी आता रचायची चालली, एवढा वेळ झालाय तरी, म्हणजे वाजलेत 6:45.
बाकी राहिली.
आणि आपल्या बाजीसाठी, म्हणजे आपल्या बाजीसाठी नाही, त्यांच्या बाजीसाठी.
त्यांच्या बाजीसाठी आता.
कोळेवाडीच्या ताई.
कोळेवाडी नको.
काळेवाडी.
काळेवाडी.
पुण्याच्या काळेवाडीच्या ताई, जिथं आपला हा.
कॉल आलेला. ते जरा भावुक वाटलं, म्हणलं थांबा व्हिडिओ कॉल केला. बारक्या बाळाच्या बाजीला आपल्या हाका मार, ते पण भावुक झाले. त्यांनी सांगितलं बाजीला आम्ही आणि ते गव्हानं बाजीसाठी बांधायचं, म्हणजे मीच म्हटलं खाली वाकून नाही, खाली वाकून त्याला खायला दिला, तर म्हटलं आम्ही गव्हानं बांधणार आहे त्याच्या मागचा.
मिस्टर म्हणले ते त्या गावाने काय खर्च असेल ते आम्हाला सांगा. गावाला आमच्यातर्फे तसं बोललं. परत त्यांनी 2000 रुपये पाठवले ते आत्ता उद्या ह्याच्यासाठी ट्रीटमेंटसाठी.
उद्या. हा, आणि मनाली ताईंनी पण 2000 पाठवलेत.
म्हणाले ताईंनी तर कालच म्हणत होते नंबर द्या, नंबर द्या. तो सकाळी नाही त्यांचा नंबर आपला आणि त्यांचा पर्सनल नंबर.
त्यांचा आहे. त्याने आपल्याला आधी दीपक दादांना पाठवलेलं ना.
हा, आणि त्यात सकाळी पण सांगितलं नाही त्यांनी पैसे पाठवले वगैरे.
हो, तुम्ही चेक केलं दुपारी आल्यावर.
तर मी मग दुपारी आलो, चेक केलं आणि त्यात निघालं. आणि विषय काय झाला आणि त्या ह्याच्यात म्हणाले ताईंनी पैसे पाठवले त्याबद्दल आभार आहे.
हा.
गावलं रे. ए, ए, एकदा खेळा का खेळ करत कसं माहिती आहे का ते आपण फॉरेनचं बघतो माहिती आहे का असे आता तो येतो पुढे बसायचं, मागं नाही बघायचं.
माहिती आहे की डोळं बांधते.
तुझं हे बांधणार की आणि मागं आम्ही पटकन द्यायला कसं हातानं नाही काय तर मऊ बिव घ्यायचं, पटका द्यायला तू वाकायचं.
कुणी मारलंय?
हा, चकलायचं की परत आणि.
नाही नाही नाही, ती काहीतरी मारायचं आणि तोंडात काहीतरी धरायचं आणि ती पुढे येतं.
ते नको, ते नको.
पायात बांधायचे तसलं.
त्याच्यापेक्षा यो, यो.
ठीक आहे, भैयांचा फोटो काढत होता असं म्हणून तोंडावर घेतलेले.
बसलेला लय भारी देऊ मगाशी
भैया कॉमेडीच आहेत. मनाली ताईंनी नंतर पैसे पाठवलेले आहेत आणि अजून एक दादा ह्यांच्या एवढं मागे लागलेत की बाजीचा सगळा खर्च मीच करणार आहे म्हणून.
ते पण आहे. आणि एका दादाला मी बाहेर होतो तेव्हा फोन आलेला की दादा काय खर्च होतोय बघा बाजीचा आणि मला सांगा, मी देतो. तर आता ते दादा म्हणजे काय मला ते काय तो फोन येतील भरपूर आणि मी काय काय फोन उचललेला नाही ते, कारण की हे काम आणि त्यात बाजी टेन्शनमुळे जरा आता उद्याच्याला बाजी कसा कसा करतोय बघूया आणि सगळं युट्यूब आपल्या फॅमिलीवर शेअर करा, कारण त्यांनी सांगितले व्हिडिओ करू नका.
कामाचा जास्त लोड आहे. हो, तिथला नाही होणार पण नक्कीच आपला पुढचा दुसरा नंद येणार आहे त्याचा व्हिडिओ.
याचा पण व्हिडिओ आणि बाजीच काय झाली आणि
ती सांगायचं सगळं तिथं जास्त वर शेअर करायचं, तिथं गेल्यावरच कॅमेरा ऑफ.
हा, तर बघू जरा म्हटले तर काय बोलायचं नाही, नुसतं आपलं टेक घ्यायचा असं.
हा.
तर चला वेळ होतील अंधार पडेल.
बरं बरं, चला.
ए, चल बाय. मग आता आता जस्ट दादासनी फोन लावला त्या. मग ते काय म्हटले ते की उद्या नको, कारण की आज रविवार आहे, सोमवारी दिवशी भरपूर गर्दी असते, मंगळवारी या सकाळी 8:30 वाजेपर्यंत. मग त्यासनी आपल्या बाजीची सगळं सगळं खडानखडा सांगितलं.
हो.
असा तसा विषय त्यांनी व्हिडिओ बघितल्या बघितल्याच म्हणले त्यासनी व्हिडिओ पाठवलेला आपण.
मानतला चकलाय बाजी. बाजीला दाखवत सांगूया.
तर बाजी शेट मानत अशी लागली ते म्हणजे असं व्हिडिओ बघून सांगतोय म्हटले ते, तिथं आल्यानंतर सांगतोच. आणि मी सगळं काय असेल ते बाजीचं सांगितलं की जरा डावा पाय पण उचलतोय, म्हटलं काय असेल ते बाजीचं एकदाच ट्रीटमेंट करून घ्या, वयाचं पण नाही ते पण विषय. आणि म्हटले ते एकदा ट्रीटमेंट करा, बाजी फाटी सोडणार नाही. म्हटलं हेच ऐकायचं होतं आहे.
कुठे गेलता तुम्ही काल सांगूया युट्यूब फॅमिलीला.
हो, ती शेअर करायचं आहे. काय झालं, माझा जोडीदार आला बापू, मी एका व्हिडिओ टाकले की मला बरमुड्यावर घेऊन गेला काशीगावला.
हम्म. हा.
अरे कुठं अरे कुठं तो जगन्नाथ धुमाळ बापू. तर जोडीदार आला तिथनं 80 किलोमीटर तिथं आला. मग तिथनं सलगरी 60 किलोमीटर होतं.
हो.
मग त्याला तोच म्हणला लाडू बघायला जाऊया.
हा.
आयला म्हणलं,
म्हणजे तो व्हिडिओ खरंच एवढा सगळ्याच आवडलाय की सलगर पार्ट 2 आलाच पाहिजे. तो मला घेऊन चला की एकदा.
नाही, तो व्हिडिओ केलेला नाही ग. तिथला काय झालं?
नाही तिथला नाही, पण दुसरा पार्ट करा, आम्ही पण येतो की.
ते लाडू बघायला गेलो. लाडू बघितल्यावर बापूशेठ म्हटलं लाडू तूच घ्यायचास. बरं चालतंय म्हणलं, बघ्या. म्हणजे म्हटलं ते आता त्या मालकाची शेवटी म्हणलं.
कारण ते मालकांनी शब्द कसा दिलाय बघू भविष्यात.
हा,
म्हणजे आपण काही सांगू शकत नाही
मग ते लाडू बघितला. मग अजून एक नंदी आपण म्हटलं काय का व्हिडिओ ॲडव्हान्स दिलाय.
हा, 500 रुपये.
पैशाची जुळणी झाली तर ठीक. पैशाची जुळणी मग बापूशेठला म्हटलं चला अजून एक नंदी आहे.
पिलू पिकलाय. धर की. खा.
यांचं काय चाललंय बघा मायलेकी.
<laughs> अहो, तिने पेरू काढले तो.
तर
बरं घरात केला.
सर्दी होती ग कच्च्या पिरून.
असं काय.
तर मग तिथं 500 रुपये त्या नंदीला आपण ॲडव्हान्स दिलेला.
हा.
मग बापूशेठ म्हटलं चला बघूया तो नंदी. मग बापूशेठला पसंत पडला. तो असते मुंबईत, त्याला आवड आहे पहिल्यापासून. त्याच्या घरी पण पहिली 12 बैल होती.
होय?
होय. मग तो म्हटला चला आपण घेतला. म्हणजे त्यानं घेतला ते आपण घेतला मालक.
इकडे आणणार आहे काय?
तर का होय.
काय? आणि आईस ती काय म्हणलं असं?
ते जरा तेवढं सांगायला लागतं ग आल्यापासून बोल. आज संकष्ट आहे.
आज नाही, उद्या. उद्या तुम्ही आणून देणार का संध्याकाळी?
हो.
म्हणलं आताच तयारी करावी, कारण मी आज खाली गेलेली हो. Shrisha Nikam युट्यूब चॅनेल सात जोडीच्या चॅनेलवरचा व्हिडिओ शूट केला.
ते सात जोडीचा मॉनिटाईज मी 15 दिवस झालं करतोय, सारखं बिघडते सारखं बिघडते.
काय तुम्ही आमच्याकडे काय लक्ष देत नाही?
नाही करे की. तर ते विषय काय माहिती आहे का, तर जे आपण खोंड घेतले सलगरमध्ये ते आता आणायचा मंगळवारी आणि बाजीला पण घेऊन जायचा मंगळवारी. काय आता डोकंच चाललं ना. आणि त्याचं नाव काय ठेवायचं मी रातभर विचार करतोय.
लाडू.
लाडू तेव्हा हा पडलायच की एक लाडू नाव.
राईबाच्या जोडीला
बघ्या. आणि तो जो नंदी घेतलाय तो असा नंदी आहे.
रावण नाव ठेवायचं त्याचं.
ते नव जो आता ह्यो नंदी घेतला आपण तो असा आहे की म्हणजे तो आपलाच आहे, फॅमिलीचाच आहे आपल्या.
हा.
असं नाही की सांभाळाय वगैरे तसं काय नाही. आज कालच्या व्हिडिओत बोललो की आज जाणार आम्ही ह्याला आडक बेडगला बाजीला घेऊन. तर त्या दादांच्या बरोबर बोलणं झालं काल आमचं. तर दादा म्हणले का परवा दिवशी रविवार रविवार होता, मग सोमवार म्हणजे आज सोमवार आहे. ते म्हणजे ते रविवार सुट्टी असल्यामुळे सोमवारच्या लिमिटेडच नंदी घेतली ती तपासायला. ते म्हणजे मंगळवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत या. आणि विषय काय माहिती आहे का, आज या रील बघितली का भैया बाजीचे टाकले युट्यूबला. आणि रील करत तर काय वाटलं नाही रे मला. म्हणजे आपली एडिटिंग करत करत गाणं बिणं बसवलं. म्हणजे बाजीच्या जे मनात आहे माझ्या मनात आलं म्हटलं बाजीच्या मनात हे असेल, तेव्हा लेख टाकलाय ना गाणं बसवलं रे. आणि सोडली रील बिल सोडली आणि परत म्हटलं बघावी कसे आयुष्य पण डोळ्याला पाणी आलं राव. रेल बघितलं कळलं आयला लय बेकार रेल बघितलं. या आईला बाजीचा ह्यो विषय आहे काय.
तर हे शेअर करायचं होतं की आज बाजीला घेऊन बोलवलेलं नाही त्यांनी, ते डॉक्टरने. डॉक्टर म्हणले उद्या घेऊन या बाजीला 8:30 वाजेपर्यंत, काय असेल ते त्याचं सगळं मिटवून टाके म्हणले ते. मग आता बाजीला घेऊन निघालोय. लय बेकार वाटतं लय, काय बाबाच्या मागं लागले. आणि कळलं जातं तिकडे गेल्यावर की बाबा काय काय पायाचं पण दाखवणार आहे त्याला सगळंच, म्हणजे सगळं काय आम्हाला जेवढं प्रॉब्लेम वाटते ते तेवढं सगळं सांगणार आहे त्याला. हे बाजीचा विषय आहे. आणि एक महत्त्वाचं शेअर करायचं आहे की आज आज आम्ही तिघांनी असं ठरवले. काय झाला विषय की घरातली वरडायला लागली, त्यांचं पण बरोबर आहे द्या सोडून, कारण की आपण 4-5 दिवस आपलं गेलं मैदानातच. कशा काय झालं? तर आता काय झाला विषय म्हणजे घरातली पण जरा मासाहेब आमच्या खूप खूप चिडले त्या, कारण की ह्याचं जे आपण वैरण केली, आता ह्याच्या पलीकडं रान तयार झालं सगळं, म्हणजे लागण वगैरे झाली, ह्यात पण लागण करायची होती. या वैरणीमुळं सगळं काढलं गणित आणि त्यात पाऊस चालू, त्यामुळं हे रान म्हणजे पडीक झाल्यागतच झालं. मग आता त्यात उद्या आपण बाजीला घेऊन जायचं आहे बाजीला. आणि एक तिथं आपण सलगरमध्ये नंदी एक ही केला आहे, घेतला आहे, 7 महिन्याचा आहे, 6-7 महिन्याचा आहे, सलगरी आहे सलगरी. मग ते पण घेऊन यायचं लागलं तर बाजीचा इलाज आणि ते त्या रूटलाच येतं आहे, मग ते घेऊन यायचं आहे. अजून त्याचं नाव वगैरे बघू इथं आलं ठेवायचं आहे. फक्त हे बाजीच्या ह्याच्यामुळे माझं कशातच मन लागेना, त्या 2 दिवस असं ह्याच्यातच गेलं. मग आता ठरवलं असं की ते डॉक्टर काय बोलले उद्याच या, कारण की आज येऊच नका बोलले, त्यामुळं आज बाजीला काय घेऊन जाणार नाही, मी उद्या घेऊन जाणार आहे. मग भैया शेटला म्हटलं काय पण होऊ दे, आज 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 नाही मिळालं तरी चालेल, कारण आज म्हटलं ते सगळं उरकून टाकायचं काम. म्हणजे तुम्हाला शेअर करतो, हे आपले शेट तुमच्याबरोबर शेअर करतो काय साफसफाई करणार आहे मी, कारण की झाली ती आपल्या चुकीमुळे झाले, आमचं जरा दुर्लक्ष झालेलं इकडं पाठीमागच्या रानात. मग आता भैया कोयत्याला धार लावा गेला, भैयानं गोंडा नाही नाही धार इथं आपली मिशनच आहे, बोर्डा नाही गेला भैया. कोयत्याला धार लावायची आहे, तुम्हाला दाखवतो कोणती साफसफाई करायची. आई शपथ असं बघितलं तरी हे होतंय. तर ही बघा, ह्यो एवढा टोका आम्ही सगळा साफसफाई करणार आहे आणि आज करणारच, विषयच नाही, कारण की मासाहेब आमच्या खूप म्हणजे खूप रागवलेत. काल लई झिटालेली, त्यात मी सातारला गेलो दाजींच्या बरोबर भाच्चे साहेबाला आमच्या भेटायला. कालच सुराला लागायचं होतं. आता म्हणलं उद्याला आपल्या बाजी शेट, सर्वांचा आपला लाडका बाजी, त्याला घेऊन जायचं आहे, म्हणून आज एवढा स्टंट मारणार एका दिवसात. आणि निवांत करायचं होतं ही टप्पा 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 असं. आता भैया शेटला म्हटलं तू एक सरी घ्यायची, मी एक सरी घेतो, गोंडाभाऊ एक सरी घेतोय आणि वैरण पण निघते आहे ती.
चला, हे विषय आजचा. आणि त्या रायबा शेटला काल व्यायाम दिला म्हणून बरं झालं. आज द्याच होता सम्राटला, सम्राट शेटला गोंडा भाऊला म्हटलं आजच्या दिवस जरा राहू दे, कारण की मेन जे काम आहे ते करूया. आता काय आपला बाजीचं टाकतो मिटवूनच आता सगळंच. काय जेवढं प्रॉब्लेम आहेत तेवढं काढण्याचा प्रयत्न करतोच 100%. चला, आज त्यामुळे जरा व्हिडिओ येईल, परंतु असं जास्त आपण नंदी दाखवलेला व्हिडिओ येणार नाही, कारण की आज भरपूर काम आहे ते. आणि बाजीची अपडेट शेअर केलीच की बाजी उद्या जाईल. बघूया आता बाजी शेटचं उद्या काय काय तिथं डॉक्टर बोलतेत. ओ शेट, आणि हे आणलाय बघा सलगरवरनं. दिसना झालं. हे अनिल का लागणार आहे की तुला? का किती वेळ लागणार आहे तुला? अरे येऊ दे की, गिराईक झाले होती की मग आणून. हा, कितीला आणलायस काटा? 2700. तेच की 100 किलो. कांद्याला गिराईक येते म्हणजे कांदा चालू केली तुझी त्याला विकायला बी. मग बटाटा पण आणायचे. हां हां, नुसतं कांद्याचं बी. अरे बी तोडा येणार आहे आज. तर आम्ही एक जुगाड केला आहे. आम्ही आलो काशीगावला. काशीगाव तर दुकान हार्डवेअरमध्ये ही दोन साहित्य घेतले. तर म्हटलं लय याप करत बसायचं नाही, याला आता कळूक मारणार. म्हणजे इथं आलो आम्ही कळकाच्या दुकानात. आता कळूक बघायला चालला आहे, याला मारतो कळूक आणि परत जे जास्त तण आहे ते असं वाढतो. तिथे गेलो आणि शेअर करतो तुमच्याबरोबर. हे एक घेतले आणि हे एक हत्यार घेतले. चला बघूया आता तिथे गेलो आपला प्लॅन सक्सेस होतोय का. हॅलो.
बाय.
आ ते हे न्यायला आलोय दात्री वाढायला.
हा.
दात्र्या न्यायला आलोय रे वाढायला.
ते उम्याबाद फोन आले.
बर बर, मारतो लगेच लगेच मारतो. हाय त्यांच्या घरापाशीच आहे ते, कळूक जोडायला लागलोय. कुठं आहे तो उम्या भाऊ? कुठं आहे ते? त्यांच्या घरापाशीच आहे, कळूक जोडायला लागलोय मी दात्र्याला. दात्र्याला कळूक जोडायला लागलोय, त्यांच्या घरापाशीच आहे. तिथंच का लावून इथं टाकी खाली रे.
हॅलो.
अरे काशी.
एक. तर आले मी आता इथं आणि बाहेर शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली इथं काढायला. आता लागतो सुराला बघा, त्याला मोळ ठोकायचं, ह्याला मोळ ठोकायचं म्हणून थांबलोय. ह्याला आणि त्याला मोळ ठोकतो, लागतो सुराला, कारण की आमचा आम्हाला कसं तर वाटायला लागलं हे बघून. बाय शेठ.
पाय राहायला काय माहित नाही मला पण. हां हां, चालतंय, टाका की मला.
आम्ही सांगितलं नव्हतं भांगडा म्हणून, आमचा आम्ही बघितलं असतं काय करायचं.
बघतच ते गावात असं करायला.
गावासाठी केलं. कोण हसतो त्याला पुढं आण, पुढं आण नुसतं, कोण हसतो त्याला. हे की नाही, रायबाचा मालक आहे.
रायबाला त्याला मेन मालक.
कसं आहे तांडव. तर आतापर्यंत एवढी सफाई झाली आहे. रॉकीनं केली की सफाई?
झाली.
केली की. तीच करणार आहे. मला फोडले मुंग्याने. विलास, विलास, आमचा काय ऊस येऊन देऊ नका वर, ऊस काय वर येऊन देऊ नका म्हटलं आता.
पाटापत्र हाणला गेला का नाही ट्रॅक्टर?
लगा दुसऱ्या मालकाने ट्रॅक्टर घालून दिला असता का आता? हा.
त्यांचं श्वास लय झाले.
हे रे, तुमचं हलकं करताय तर आमच्या रानाची वाट लागते की रे. कोण घालेल का वलीत ट्रॅक्टरात? हा, काय तोड आली आवाज ती उसाला. आता हे ते दोन साऱ्या नाही आले की तुझ्या ह्याच्या बोकांडी व्हायची इकडं, तुझं तू कांड्यानं पुरायचंस.
ए गोंडा इकडे.
अगे विलास, फोडलं मुंग्याने का. ए विलास, की मदतीला.
तुझ्याकडे खुरपा आहे, ये कोयता आहे का? आणखी जरा.
चला, घेतो करून आता. एवढी झाली साफसफाई. आज नाही कसपट ठेवायचं एवढंच रे, इकडं नाही घाल, एवढंच पाण्या पाण्यानं झाले आपलं त्यांना सुरुवात. भाई शेठ, कसं आहे काम आपलं? विषय हरडा का नाही? काम लागतंय म्हणून मी हे करून घेतलं मुद्दाम. तर मानाय माझी बॉम्बच आहे, जेव्हा मी काम करेल का नाही तर मला लागलेलंच असते. हा लागले हे बघा हो का.
कशाला ती फर्स्ट ना काय?
ते आता त्यातला चिखल काढलं पाहिजे की.
चुना नाही बाबा, चुना तेवढा सोडून थांब. आता आमच्या अर्धांगिनी बाईक वाजलेलं, अर्धांगिनी आमच्या आता वराडणार बाईक कायमची बाबा आहे. तुम्हाला ध्यान हे तुमचं होय, जरा जरा हे ना कलाकार ना मोठा नको. तर ही बघा हो का फाटले काय झाले किरवा झालं पाय हो का, ही कुठे गेलं, ही बघा कसं टाकच गेले अगे. तर ही चाललंय आता, घेतो ही उरकून. तर हे विषय आहे बघा आपला कायमचा विषय, कायम काम करता मला लागलेला असतं, कारण आपलं ध्यान ध्यान मन सगळं त्यातच असतं. तरी पण सुट्टी नाही, तरी पण बाज्यासाठी आपण ती अशी माती सगळं चिखल चिखल रेडा रेडा रेन झालाय, रेडा म्हणणार तर तरी पण सुट्टी नाही लागले तरी सुट्टी नाही, कारण की उद्या आमचं टार्गेट आहे एकच, बाजी बाजी बाजी. बाजीला घेऊन जाणार आहे आम्ही अडक बेडगला, आरग काडग आरग बेडगला. आणि दुसरी एक वस्तू आणायची येताना आपण, तिचं नाव काल काय तर बायको मला म्हणत होती तिचं नाव हे ठेव्या म्हणून, आता ध्यानात नाही गेले, तिला विचारतो. लाडू म्हणत होती, म्हणजे लाडू नाही, लाडू एखादं नाव पडलं. आता नाश्ता आणलाय मा साहेबांनी, तेवढा नाश्ता करतो आणि परत सुराला लागतो, कारण की काल आमच्या अवटाळ म्हणजे बारका अवटाळ निघालेला नाही घरात, म्हणून आज स्टंट मारायचा चालू आहे. आणि तो स्टंट मारताना माझा स्टंट झाला. तर चला श्रीशाच्या मम्मीला बोट आणि फडका आणायला होतो हा ना, आपलं टेन्शन नाही. चिक्क्या भावाला इकडे तर मित्राला लावून दिलेलं आहे जोडीदाराला, म्हटलं घरातनं पट्टी आणि बूट आण. मग बूट राहिलेला घरी, त्यामुळे मला लागलं नाही, लागलं नसते. बूट घेऊन आले आता. मग आता ही पट्टी मारतो, लागतो सुराला. भैया ते गेले पुढं, म्हटलं जावा आलो पट्टी मारून. आणि जाता जाता बाजी शेट दाखवली आणि एकदा. तर बाजी शेट बसलेत निवांत, बसले बघे का बाबा हात लावून देतोय का? हो नाही नाही, बस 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 बस, बाबाला हात लावला तर उठल. चला जायचं रे बाळा उद्या. थोडा थोडा हात लावायला लागली, काय नाही जरा अंग कापते असं म्हणजे थरथरते तिथपर्यंत गेले बसल्यामुळे बहुतेक. जरा लपतो इथं.
बहुतेक बसल्यामुळे दुखत नाही साहेबांनी. बघ्या उभा राहिलं कळते आपल्याला. तर एक नंबर वाटतंय बघ्या. हो हो बघा इथं आहे. ए चिक्या बघा इथं आहे बहुतेक प्रॉब्लेम. हो हो बस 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 बस, कळालं कुठं प्रॉब्लेम आहे, कळालं साहेबासनी. गप नाही बाबा, बस टाकतो वैरण आता उठलायस तर. चला साहेबासनी वैरण टाकायची अजून सगळ्यासनी. खाद्य खाऊन बसलीत निवांत. वैरण घेतो टाकून आणि राहिलेली कामं करतो. खाऊ दे खाऊ दे, आज रॉकेची आयुष्यच आहे. काट लागतील बरं गोंडा काटे. जाय जाय फॅमिलीला दाखवी आपल्या. कसं आहे, एकदा भैया शेटनं ठरवलं की ठरवलं. काल काय म्हणलेलास, एकटा काढणार म्हणलेला एकटा. खरं या एकट्याच्या जोडीला मी गोंडा डेपुडी मासाहेब शिवनं तर लय काम केलं आज. तर यो एक विटू. तर ही बघा सगळी स्वच्छता झाली आहे. मग आता काय करणार आहे, जेवायला जाणार आहे, जेवून येणार, डम्पिंगमध्ये सगळं भरणार आणि उद्याचं काम झालं की आपल्या बाजीचं की लगेच यात तणनाशक मारणार सगळीकडे. तर घात आले की सऱ्या सोडणार. तिथंपर्यंत लावा गावात हा, तिथंपर्यंत. मग काय लावायचं या दलदलीत लागले ते बी मग तेच बघतोय, तिथंपर्यंत गावात लावूया. वाय जरूरी घालेला नाही, डम्पिंगच्या वर भरेल. अरे किंमत आम्हाला माहिती आहे, आम्ही कष्ट केलंय आज. ए उद्या येणार का नाही दीपक?
चांगल्या कामाला
वस्तू आणायचे बाबा, नाव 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 ठेवायचं आहे.
तो आपल्या नजरात बसते अशी बसते नाही.
होय नाही नाही बघितलं बघितलं, एवढं कळ बघितलं ते वस्तू सारखी वस्तू मिळाली ना आपल्याला.
सगळी दुसरे
कांबळ बिंबळ काय नाही. तर एवढी एवढी नुसती गाणी निघाल्या तर कसलं भारी दिसायला लागले. माग्यात धाडच होत नव्हतं. काटा न्यायला आला असेल. नाही, तेच बघतोय मी, चक्कू लागले तर. ह्यो बघा, ह्याचा शर्ट तसा आहे बरं का, आपल्या फॅमिलीचा गैरसमज होईल. हे बघा, असं वाटतं चिखलात कुठलं जाऊन जाऊन राहत आहे. होय का? का रे काटा? हा, बघायला लागली आमची काम. कसं आहे, एकदा ठरवलं की ठरवलं, सुट्टी नाही. आता भरणार कुठलं निघतंय, तू कधी काय सांगितलंयस आणि झालंय मग तू ते निघतंय का? हे जर तू डोकं होतं बघ ते खोर.
नाही निघत, मी तुम्हाला आधी सांगितलं.
थोडं निघालं <laughs> बरं, 5 मिनिटं कुठं आहे ते? ते अनिलच्या द्यायचे ठेवायला बाबा, इथं नको, हे तर राहतंय.
होय, आपल्याला लागतं, आम्हाला लागतं बाबा, येस घेऊन निघाला.